नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 11, 12 आणि 13 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मान्सून सक्रिय होऊन काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या मान्सून रखडला असून आता मान्सून 11, 12 आणि 13 जूनपासून पुन्हा सक्रिय होत आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे उष्ण आणि दमट वारे आणि या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढत असल्यामुळे पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर हे वारे महाराष्ट्र आणि बंगालचा उपसागर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागाकडे मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे आणि भारताच्या पूर्व भागाकडे जसे आंध्र प्रदेश, कोकण विभाग, कर्नाटक आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये 11 आणि 12 जून 2025 या तारखेला वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे. तसेच 11 आणि 12 जून 2025 या तारखेपासून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मान्सून पुन्हा सक्रिय होत आहे. तर जाणून घेऊया पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये मान्सून पावसाचा जोर तर कोणकोणत्या भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर विदर्भात अजूनही मान्सून आलेला नाही, तर मान्सूनची प्रतीक्षा आता 12 जून 2025 या तारखेपासून महाराष्ट्रामध्ये अर्थात विदर्भामध्ये मान्सून सक्रिय होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. तर विदर्भामध्ये पावसाचा अंदाजा साधारण असला तरी वादळी वारे जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया 11, 12 आणि 13 जून 2025 या तारखेचा महाराष्ट्राचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे या पावसाचा जोर वाढत असून केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील, मात्र आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, कर्नाटकच्या भागामध्ये ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, हैदराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कोलकाता आणि तसेच राऊरकेला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर महाराष्ट्रामध्ये कोकण विभागामध्ये अतिवृष्टीचा जोर हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भागात असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा मान्सूनचा पाऊस या भागात काही भागात बघायला मिळणार आहे. तसे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही मान्सून सक्रिय होत आहे. तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडे जोर कमी राहील आणि विदर्भाकडे हलका मध्यम पाऊस या तारखेला बघायला मिळणार आहे. काही भागात जोरदार राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये जबरदस्त राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. वास्कोदगामा, तिक्सा, आलगोटे, मडगाव, कोचकोडे, रिवोना, जागवी अतिवृष्टीचा जोर राहील. मोपासा, पारसेम, अल्डोना, अरस, बंडा, सावंतवाडी, महापण, कुडल या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैगणी, पोईपकासल आणि राधानगरी, पोंडा अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अड्डाला अतिमुसळधार स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा इकडे जबरदस्त राहील. कडेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर आणि परोळा संगलाई दक्षिण भागात जोर जास्त राहील. तसेच किनी कोडाली, मलकापूर, कोकुडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून सांगली, मालगाव, इचलकरंजी, मंगसुळी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, शिरगोपी, कुडाची, रायबग, खिडकल, देवणकाठी इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगीलाई जोरदार स्वरूपात राहील. दागलपूर, बिलरजत, कानामडीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे गेडी, चिनके, सांगोळे जोरदार स्वरूपात राहील. दिघाची, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, बेलापूर, म्हसवड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, सोलापूर, मंगळुरी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणीगाव, आरशीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. शेतपल, अंगार, अरणगाव, बेमले, टेंभुर्णी, इंदापूर, वांगी, केरन, कोंडे, सेल्सिअस, करमाळा, भिगवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बरड शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, लोणात, खंडाळा, अद्राकी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. निंदाल, देवाडी, औंध, पुसिवली, मायणी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, बीटा, रामपूर, पलूस, इस्लामपूर मुसळधार स्वरूपात राहील.
आणि मलकापूर कोकलाई मुसळधार स्वरूपात राहील. मेढा वडाले इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोयना पठाण, अरळ, आरवाडे आणि तसेच लोटे, चिपळूण लगतचा परिसर बघितला असता मार्ग तांबे, हेडवी, गुहागर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, देवरा, वाई, खंडाळा, बोरशिरोळ मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कलशीत, मंदनगर आणि टाला, इंदापूर, दिवेगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, शिरगाव, कळवण मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे खेटपल्ली, सासवड, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. आंबे कळवणलाही मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील, हलका राहील. पेंशरोळ, खोपोली, कामशेत आणि कर्जत, कुसरलाही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चाकण, खेड, आळंदी, पुनावले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, राशीनला मुसळधार स्वरूपात राहील. कुलधरण, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाश्री मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव आणि भांबर्डे, कवठे, पाबल, मलठण पुणे जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर आणि कुडगाव, बगूर, पातर्डी, अमरापूर आणि जांभळी, हंसापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. भालवणीला हलका मध्यम राहील. टाकळी ढोकेश्वर, आले आणि गारगाव, मांडवे मध्यम पावसाचा अंदाज आहे. रवरी, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, केलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव हलका पाऊस राहील. श्रीरामपूर, तालुका बन, बनास निवासा मध्यम पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच सम्राट, आंबेवाडी, खोटाले, करडी, वैशाला, इगतपुरी हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नाशिकच्या भागामध्ये नाशिक, देवळी अंशतः ढगाळ स्थिती राहील. निमगाव, सिन्नर, सिन्नर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, वणी, डोटांबे, चांदवड या भागातील हलका मध्यम पाऊस राहील. तसे जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. जळगाव जिल्ह्याकडे जामनेर, भोवड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. एलगुपा, देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर तसेच गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, दाभाडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, करकंब, भालगाव, जांभळीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, धारूरखेडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळममासा, तारकेटबोम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. एटशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होटी, मुरम, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि लातूर जिल्ह्याकडे निलंगणा, भाटंजी, खिनतोट, औसा, भाडाकोंड, लातूर, रेणापूर, बोकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, श्रीअंतपाल, अचोला, उदगीर, मुरकी, हलसी, भालकी, वडुजुक, जळकोट, देगलूर, इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कौठा, कंधार, लोहा, गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरीबोरी, जंतुलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परतूर, सेलू, आष्टीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाथरीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे लोहा, कंधार आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार स्वरूपात राहील. पेटुंबरी, नांदेड, वाघाला, मुखेड, भोकर, तमसा, बसमत, अद्रापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगरलाही जोरदार स्वरूपात राहील. आटगाव, डाकणी, मोरचुंदी, किनवटलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगळुपी, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड आणि तसेच डोंगाव, मेहकर, बीबी लोणार मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवळ, बुलढाणा हे मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवाली हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, पलसी, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेगाव, बाळापूरला हलका राहील. अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, चिखलदरा, सालधानीला हलका मध्यम राहील. अचलपूर, चांदूर बाजार हलका पाऊस राहील. अमरावती, बडनेरा, धामणगाव, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, मोझारी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, आष्टी, तळेगाव तसेच दुर्गवाडा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटके, धारवा इकडे हलका मध्यम राहील. जामोडा, रुई, जवई, अनिद्या आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोमूत्री, पांढरकवडा, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाजा हलका मध्यम राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, गोगोस रोड, वणीकायर या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अंशतः ढगाळ स्थिती राहून अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज तसेच वारे देखील बघायला मिळणार आहे. आणि चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.